काचेचा ग्लास साखरेने घासला, दुधाने धुतला. काचेचा ग्लास साखरेने घासला, दुधाने धुतला. रावांना पाणी द्यायला गेले तर सूर्यनारायण हसला. बदकाचे पिल्लू पोहत होते तळ्यात. बदकाचे पिल्लू पोहत होते तळ्यात. रावांचं नाव घेते सुवासिनींच्या मेळ्यात. निरोगी जीवनासाठी फळ खावे ताजे. निरोगी जीवनासाठी फळ खावे ताजे. रावांसारखे पती मिळाले हेच सौभाग्य माझे. तुळशीचे वृंदावन म्हणजे पावित्र्याचे स्थान. तुळशीचे वृंदावन म्हणजे पावित्र्याचे स्थान. रावांनी दिला मला सौभाग्याचा मान. गाजराचा हलवा केला किसून किसून. गाजराचा हलवा केला किसून किसून. राव बसले रुसून तर मी बोलते गोड हसून. धान्याचे माप काठोकाठ भरले. धान्याचे माप काठोकाठ भरले. रावांचे नाव घेत सौभाग्यवती झाले. निळ्या निळ्या आकाशात पांढरे शुभ्र ढग. निळ्या निळ्या आकाशात पांढरे शुभ्र ढग. राव आयुष्यात येताच विसरले सारे जग. चांदीच्या परातीत सोन्याची नाणी. चांदीच्या परातीत सोन्याची नाणी. आजपासून झाले मी रावांची राणी. अंगणात पेरले पोतेभर गहू. अंगणात पेरले पोतेभर गहू. लिस्ट आहे खूप मोठी, कोणाकोणाचे नाव घेऊ. नाकात नथ मोत्याची, गळ्यात चैन लाखाची. नाकात नथ मोत्याची, गळ्यात चैन लाखाची. रावांनी अंगठी घातली सोन्याची. जुनागडला म्हणतात गिरनार पर्वत. गिरनार पर्वताला 10,000 पायऱ्या. 10,000 पायरीची पायी केली मी वारी. पायी वारी करून एनर्जी संपली माझी सारी. तरीसुद्धा आता हिमालयावर जायचे. तरीसुद्धा आता हिमालयावर जायचे. रावांसोबत जोडीने केदारनाथ बाबाचे दर्शन घ्यायचे. वांग्याचं केलं भरीत, हिरव्या मिरचीचा केला ठेचा. मेथीची केली भाजी, डाळीची केली वडी, ताकाची केली कढी. रावांच्या जीवावर लेते मणी मंगळसूत्राची जोडी. झुल झुमराचं फुल उमराचं, कढी ताकाची वडी लाखाची. लेक कुणाची आई बापाची, सून कुणाची सासू सासऱ्यांची, राणी कुणाची भरताराची. नाजूक तेलच्या साजूक पुऱ्या, चौरंग टाकले टाकले पाट. राव बसले पूजेला, लावल्या समया 360. जमले सर्व नातेवाईक, लग्न लागले दारात. जमले सर्व नातेवाईक, लग्न लागले दारात. रावांचे नाव घेते, मला आता येऊ द्या घरात. सोन्याच्या कलशाखाली ठेवली चांदीची परात. सोन्याच्या कलशाखाली ठेवली चांदीची परात. रावांचे नाव घेत करते प्रवेश नव्या घरात. आई वडिलांनी वाढवले, मामांनी घडवले. आई वडिलांनी वाढवले, मामांनी घडवले. रावांचे नाव घ्यायला सख्यांनी अडवले. रात्रीच्या अंधारात आकाशात चमकतात तारे. रात्रीच्या अंधारात आकाशात चमकतात तारे. रावांचं नाव घेते, लक्ष द्या सारे.
विवाह म्हणजे सुरुवात नव्या जीवनाची, विवाह म्हणजे सुरुवात नव्या जीवनाची, रावांचे नाव घेते जाणीव ठेवत कर्तव्यांची. रोज देवापुढे लावत होते चांदीचा दिवा, रोज देवापुढे लावत होते चांदीचा दिवा, रावांचे नाव घेत सांगते जन्मोजन्मी हाच जोडीदार हवा. चांदीच्या ताटात जिलबीची रास, चांदीच्या ताटात जिलबीची रास, सत्यनारायणाच्या दिवशी रावांना भरवते मी प्रेमाचा घास. थोरा मोठ्यांच्या आशीर्वादाने लागले लग्न, थोरा मोठ्यांच्या आशीर्वादाने लागले लग्न, मामाने केला आहेर, रावांसाठी मी सोडले माझे प्रेमाचे माहेर. संसार आहे दोघांचा दोघांनी तो सावरायचा, संसार आहे दोघांचा दोघांनी तो सावरायचा, मी केलेला पसारा रावांनी आवरायचा. निळ्या निळ्या आकाशात चमचमतात तारे, निळ्या निळ्या आकाशात चमचमतात तारे, रावांचं नाव घेते लक्ष द्या सारे. महाराष्ट्रात प्रसिद्ध जंगल आहे ताडोबा, महाराष्ट्रात प्रसिद्ध जंगल आहे ताडोबा, राव बाहेर आहेत मांजर आणि माझ्यासमोर बनतात वाघोबा. जोरदार वाऱ्याने घरावरचे पत्रे गेले उडून, जोरदार वाऱ्याने घरावरचे पत्रे गेले उडून, रावांचे कमी वयात टक्कल पडले पुढून. चहासोबत लागतो चांगला मस्का पाव, चहासोबत लागतो चांगला मस्का पाव, रावांची बाहेर किती लफडी ते विचारू नका राव. इंग्रजीमध्ये पतंगाला म्हणतात काईट, इंग्रजीमध्ये पतंगाला म्हणतात काईट, राव आज होऊन आले आहेत फुल टाईट. लाल मणी तोडले काळे मणी जोडले, लाल मणी तोडले काळे मणी जोडले, रावांसाठी आईबाप सोडले. चांदीच्या वाटीत साखरेचे खडे, चांदीच्या वाटीत साखरेचे खडे, रावांचं नाव घेते देवापुढे. चांदीचे जोडवे पतीची खूण, चांदीचे जोडवे पतीची खूण, रावांचं नाव घेते टिंबटिंबांची सून. जन्म दिला मातेने पालन केले पित्याने, जन्म दिला मातेने पालन केले पित्याने, रावांचं नाव घेते पत्नी या नात्याने. गहू तांदळाने भरले सूप, गहू तांदळाने भरले सूप, रावांचा स्वभाव भारी आहे खूप. पतिव्रता धर्माचा सावित्री आहे आदर्श, पतिव्रता धर्माचा सावित्री आहे आदर्श, रावांचे नाव घेताना होतो खूपच हर्ष. आईने दिलेल्या संस्काराची शिदोरी आयुष्यभर जपेन, रावांचं नाव घेऊन सौभाग्याचा मान आयुष्यभर राखेन. चंद्राच्या महालात रोहिणीची चाहूल, चंद्राच्या महालात रोहिणीची चाहूल, रावांच्या जीवनात टाकते पहिले पाऊल. कोकणच्या माणसात हापूस आंब्याची गोडी, कोकणच्या माणसात हापूस आंब्याची गोडी, रावांची आणि माझी लक्ष्मी नारायणाची जोडी. पिंपळाच्या वृक्षामध्ये आहे विष्णू लक्ष्मीचा वास, पिंपळाच्या वृक्षामध्ये आहे विष्णू लक्ष्मीचा वास, रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास. काश्मीरला बघून वाटते जसे आलो आहोत स्वर्गात, रावांनी प्रपोज केलं मला 11वीच्या वर्गात. डाळिंबाचे झाड पानोपानी दाटले, डाळिंबाचे झाड पानोपानी दाटले, रावांचं नाव घेताना आनंदी मला वाटले.
अंगणी होती तुळस, तुळशीला घालत होते पाणी. अंगणी होती तुळस, तुळशीला घालत होते पाणी. आधी होते आईबाबांची ताणी, आता आहे रावांची राणी. मंदिराचे वैभव परमेश्वराची मूर्ती. मंदिराचे वैभव परमेश्वराची मूर्ती. रावांचे नाव घेऊन करते इच्छापूर्ती. सह्याद्रीच्या कड्या कपारीत झाडी घनदाट. सह्याद्रीच्या कड्या कपारीत झाडी घनदाट. रावांचे नाव घेते सोडा आता माझी वाट. माहेरी जपली मी नाती आणि गोती. माहेरी जपली मी नाती आणि गोती. रावांचे नाव घेत जोडते आता यात नवे मोती. रोज देवापुढे लावत होते चांदीचा दिवा. रोज देवापुढे लावत होते चांदीचा दिवा. रावांचे नाव घेत सांगते जन्मोजन्मी हाच जोडीदार हवा. उंबरठ्यावरचे माप लक्ष्मीच्या पायांनी ओलांडते. उंबरठ्यावरचे माप लक्ष्मीच्या पायांनी ओलांडते. रावांच्या जीवनात भाग्याने प्रवेश करते. संसाराच्या देव्हाऱ्यात उजळतो नंददीप समाधानाचा. संसाराच्या देव्हाऱ्यात उजळतो नंददीप समाधानाचा. रावांचे नाव घेऊन मागते आशीर्वाद अखंड सौभाग्याचा. टपोरा मोगरा फुलला छान. टपोरा मोगरा फुलला छान. रावांचे नाव घेऊन राखते सर्वांचा मान. रंगरंगाने रंगला श्रीकृष्ण सावळा. रंगरंगाने रंगला श्रीकृष्ण सावळा. रावांचं नाव घेते आज आहे आमच्या लग्नाचा सोहळा. राजहंसाच्या पिलास चारा हवा मोत्याचा. राजहंसाच्या पिलास चारा हवा मोत्याचा. रावांचे नाव घेते आशीर्वाद द्यावा सौभाग्याचा. निसर्गावर करू पाहत आहेत आजचा मानव मात. निसर्गावर करू पाहत आहे आजचा मानव मात. अर्धांगिनी म्हणून दिला रावांच्या हाती हात. नवा छंद नवा ध्यास शोधी नवे आकाश. नवा छंद नवा ध्यास शोधी नवे आकाश. रावांसोबत लग्न होताच पडला माझ्या आयुष्यात प्रकाश. इंग्रजी भाषेत भिंतीला म्हणतात वॉल. इंग्रजी भाषेत भिंतीला म्हणतात वॉल. रावांच्या नावाने कुंकू लावते लाल. चुलीवर ठेवले दूध दुधात साय. चुलीवर ठेवले दूध दुधात साय. रावांना जन्म देणारी धन्य ती माय. जीवनरूपी अंगणात काढते प्रेमाची रांगोळी. जीवनरूपी अंगणात काढते प्रेमाची रांगोळी. रावांचं नाव घेते सत्यनारायणाच्या वेळी. मूर्तिकाराने घडवली सुंदर मूर्ती. मूर्तिकाराने घडवली सुंदर मूर्ती. रावांची वाढो अखंड कीर्ती. तार गेली पत्र गेले नंतर मोबाईल आले. तार गेली पत्र गेले नंतर मोबाईल आले. रावांशी लग्न करून मी सौभाग्यवती झाले. ज्वारीच्या कडेला पेरली होती जवस. ज्वारीच्या कडेला पेरली होती जवस. रावांसारखा नवरा मिळावा म्हणून केला होता नवस.
गणपतीला आवडतात मोदक, कृष्णाला आवडते लोणी. गणपतीला आवडतात मोदक, कृष्णाला आवडते लोणी. रावांचं नाव घेते अडवू नका कोणी. महादेवाच्या पिंडीला बेल वाहते ताजा. महादेवाच्या पिंडीला बेल वाहते ताजा. रावांचं नाव घेते पहिला नंबर माझा. नाव घ्या नाव घ्या आग्रह असतो सर्वांचा. नाव घ्या नाव घ्या आग्रह असतो सर्वांचा. रावांचं नाव असतं ओठांवर पण प्रश्न असतो उखाण्यांचा. शालूचा पदर अडकला दारात. शालूचा पदर अडकला दारात. रावांचं नाव घेते टिंबटिंबांच्या घरात. गाईच्या शिंगांना लावला सोनेरी रंग. गाईच्या शिंगांना लावला सोनेरी रंग. राव बसले कामाला की होतात त्यात दंग. मोत्याचे पेले पाहून चंद्र सूर्य हसे. मोत्याचे पेले पाहून चंद्र सूर्य हसे. जमलेल्या मंडळीत राव खासे. पाटा शेजारी पाट मध्ये वितीचं अंतर. पाटा शेजारी पाट मध्ये वितीचं अंतर. रावांचं नाव घेते अक्षदा पडल्यानंतर. जाईजुईचा वेल पसरला मांडवावर. जाईजुईचा वेल पसरला मांडवावर. रावांच्या नावाचे तेज माझ्या कुंकवावर. चंद्रभागेच्या तीरी विठ्ठल उभा विटेवर. चंद्रभागेच्या तीरी विठ्ठल उभा विटेवर. रावांचं नाव कोरलं माझ्या हृदयावर. राव दिसतात कंदी पेढ्यावानी. राव दिसतात कंदी पेढ्यावानी, पण आहेत काळ्या रेड्यावानी. कधीही फोन करा फोन राहील व्यस्त. कधीही फोन करा फोन राहील व्यस्त. रावांच्या प्रेमात मी बुडाली जबरदस्त. सोन्याच्या ताटात चांदीची वाटी. सोन्याच्या ताटात चांदीची वाटी. सात जन्म घेईन मी रावांसाठी. पुरणपोळीवर वाढतात भरपूर तूप. पुरणपोळीवर वाढतात भरपूर तूप. राव मला आवडतात खूप. आशीर्वादाची फुले वेचावीत वाकून. आशीर्वादाची फुले वेचावीत वाकून. रावांचं नाव घेते तुमचा मान राखून. तिची नि माझी केमिस्ट्री आहे एकदम वंडरफुल. तिची नि माझी केमिस्ट्री आहे एकदम वंडरफुल. राणी माझी आहे खरंच किती ब्युटीफुल. घरात दरवळतो अत्तराचा सुगंध. घरात दरवळतो अत्तराचा सुगंध. रावांचा सहवास मला करतो धुंद. प्रेमाच्या चाहुलीने मन माझे खुलले. प्रेमाच्या चाहुलीने मन माझे खुलले. रावांच्या साथीने जीवन माझे फुलले. राधेशिवाय कृष्णाला उरणार नाही अर्थ. राधेशिवाय कृष्णाला उरणार नाही अर्थ. रावांशिवाय माझं जीवनच व्यर्थ. वांग्याच्या भाजीला खोबरे टाकले किसून. वांग्याच्या भाजीला खोबरे टाकले किसून. चहा दिला नाही म्हणून राव बसले रुसून. केळीच्या पानावर काढीत होते शून्य. केळीच्या पानावर काढीत होते शून्य. रावांसारखे पती मिळाले हेच माझे पुण्य.
डब्यात डबा डब्यात होता केक, डब्यात डबा डब्यात होता केक, राव माझे लाखात एक. पुरणाच्या पोळीवर सोडली तुपाची धार, पुरणाच्या पोळीवर सोडली तुपाची धार, रावांनी केला माझा पत्नी म्हणून स्वीकार. हिवाळ्यात वाजते थंडी उन्हाळ्यात लागते ऊन, हिवाळ्यात वाजते थंडी उन्हाळ्यात लागते ऊन, रावांचं नाव घेते मी घरातील मोठी सून. ओल्या चिंब केसांना टॉवेल द्या पुसायला, ओल्या चिंब केसांना टॉवेल द्या पुसायला, रावांचं नाव घेते पैठणी द्या नेसायला. पांढरा शुभ्र रंग शोभून दिसतो सशाला, पांढरा शुभ्र रंग शोभून दिसतो सशाला, रावांचं नाव घ्यायला आग्रह कशाला. तांदूळ निवडताना भेटतात खूप खडे, तांदूळ निवडताना भेटतात खूप खडे, रावांना आवडतात गरम बटाटे वडे. कळ्यांचे दिवस फुलांच्या राती, कळ्यांचे दिवस फुलांच्या राती, राव हवेत मला सात जन्मासाठी. नाव घ्या नाव घ्या आग्रह करतात नणंदबाई, नाव घ्या नाव घ्या आग्रह करतात नणंदबाई, राव आजपासून माझे झाले ऐकताय ना सासूबाई. गुजरातचा गरबा महाराष्ट्राची लावणी, गुजरातचा गरबा महाराष्ट्राची लावणी, रावांमुळे झाले मी माहेरची पाहुणी. आधी होते मिस आता झाले मिसेस, आधी होते मिस आता झाले मिसेस, रावांचं नाव घेते तुमच्यासाठी विशेष. ज्वारीच्या कडेला पेरली होती जवस, ज्वारीच्या कडेला पेरली होती जवस, रावांसारखा नवरा मिळावा म्हणून केला होता नवस. गणपतीला आवडतात मोदक कृष्णाला आवडते लोणी, गणपतीला आवडतात मोदक कृष्णाला आवडते लोणी, रावांचं नाव घेते अडवू नका कोणी.